बघा, वर्गात जेवढी मुलं त्याच्या 1/4 मुलांची फीज वसूल केली जाते. जर दरमहा फीज 324 रुपये वसूल होत असेल तर वर्गातील मुलं किती? पर्याय दर्शवले नाहीत लेकरांनो. इथं मुलं आणि मुलाकडून वसूल करण्यात येणारी फीज यांचे फक्त समीकरण तयार करता यावीत. उदाहरणार्थ वर्गामध्ये मुलं यक्स, मुलांच्या 1/4 एवढी फीज वसूल केल्या जाते. अशा पद्धतीचे समीकरण तयार करा. याला संक्षिप्त रूप यक्स गुणिला 1 म्हणजे यक्स छेदस्थानी 4. हे झाले मुलं आणि फीज यांचे समीकरण. लक्ष द्या, दरमहा वसूल करण्यात येणारी फीज इथं दर्शवली म्हणून हे समीकरण इथं गुणिला स्वरूपात समोर प्रत्येक महिन्याची ही फीज यक्स गुणिला एक्स छेद 4. हा एक्स अंश आहे. कोणतीही संख्या, कोणतंही पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. मग बनतात दोन अपूर्णांक. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा, छेदाछेदाचा. एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग. आता छेदस्थानी 4, समोर 324. एक्स वर्ग बराबर 324 कट जाताना 4 गुणिला एक्स वर्ग बराबर हा गुणाकार 1296. हे वर्गपद घालवायचं, आम्हाला नुसत्या एक्सची किंमत हवी. हे वर्गपद घालवायचं तर समोरची संख्या वर्गमुळात घाला, हा गणितीय दंडक. आता एक्स बराबर काय? 1296चं वर्गमूळ 36 एक्स मुलांची संख्या मिळाली आणि वर्गातील मुलांची संख्या विचारली म्हणून 36 मुलं हे या प्रश्नाचं उत्तर. लक्ष द्या, तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. एखाद्या वेळेस प्रत्येक मुलाकडून वसूल करण्यात येणारी फीज किती हा प्रश्न विचारला असता तर प्रत्येक मुलाकडून फीज वसूल केल्या जाते एक्स छेद 4, 36 भागीला 4, 4 नम 36, 9 रुपये. प्रत्येक मुलाची फी किती हो सर? 9 रुपये. ओके, लक्ष द्या.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.